हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. आज तुम्हाला मी वेगळ्याच याच्यात दिसते, कारण मी चालले एका ठिकाणी शूटला. तर आता माझं चाललंय रेडी होणं. ही ताई आहे की जी मला आज हेल्प करते, कारण खूप घरात इतकी धावपळ झाली ना की मी म्हणजे ती शेअर नाही करू शकत आहे तुमच्यासोबत. त्यामुळे मला डायरेक्ट आज पार्लरमध्येच यावं लागलं आहे साडी वगैरे करण्यासाठी आणि हेल्प करण्यासाठी हेअरस्टाईलला. तर मी तुम्हाला दाखवते माझा फायनल लुक कसा असेल. हे बघा, हा आहे माझा final look for Shivjayanti shoot. आता मी चालली आहे शिवजयंतीच्या शूटसाठी आणि माझा लुक केला आहे ह्या ताईने. ताईचं पार्लर खूप छान आहे आणि आवडलंय मला पण. हा, हे बघा, ऑलरेडी ते नाव आता उलटं येते, तुम्हाला दिसणार नाही, पण खूप मस्त आहे. आणि मेन म्हणजे आमची कालच ओळख झाली हा या ताईशी आणि आज लगेच लुक पा किती चेंज करून टाकला. ओ बेटा, हा जायचंय, चला आपल्याला जायचंय. चला आता हे पोरांना सोडते मम्मीकडे माझ्या आणि मग जाते मी. तुम्हाला एक मिनिट समोरून लुक दाखवते कशी दिसते. हाय माझा फायनल लुक शिवजयंतीसाठी. ऑलरेडी मी कधी पार्लरमध्ये गेलेले नाहीये, पण आज फर्स्ट टाइम मी पार्लरमध्ये येऊन केलेलं आहे काहीतरी या ताईच्या सांगण्यावरून. कशी दिसते नक्की कमेंट करा. चला आता आम्ही निघालोय शूटला. बघू आता शूट कसं होतं, काय होतं. जर टाइम भेटला तर रीलला तुम्हाला मी ब्लॉगमध्ये ॲड करेन की आम्ही कसं शूट करतो. जर नाही भेटला तर डायरेक्ट शॉर्ट्सला रीलच बघा.
कॅमेरामॅन दाखव ना मागचे.
<laughs> ते आपण हा.
गणेश भाऊ.
गणेश भाऊ आहे की जे माझे नेहमी रील शूट करतात. हा आहे आमचा राजा की जो माझ्या खूप सपोर्टला राहतो, तेव्हा मूर्ती धरून बसलाय बिचारा. आणि इकडे आहे कमलेश भाऊ. <laughs> आता आम्ही एवढे जण चाललोय शूटला. तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते मी कसं करतोय. आता पोचलो आम्ही लोकेशनला. हे बघा, बघू शकता लोकेशन. हे पाय माझे सगळे मला मदत करणारे. आता होईल शूटिंग चालू. हे बघा, बघू शकता लोकेशन बघा किती छान आहे. हे पाय सगळे चालताय. चला दाखवते मी तुम्हाला कसं होतंय, काय होतंय.
इथे आमचं रील शूट करणं सुरू झालेलं. त्यासाठी हा आहे गणेश भाऊ की जो खूप छान व्हिडिओ शूट करतो. काय रे बेटा, थांब ना 5 मिनटं, मला बोलू दे ना. हां बोल. आणि तो ना असे खूप रिटेक नाही करायला लावत, एका ह्याच्यामध्येच त्याचा व्हिडिओ होऊन जातो कंप्लीट. आणि आम्ही असं ठरवलेलं होतं इथे की असे स्मॉल स्मॉल शूट करायचं आणि सगळ्या स्मॉल क्लिप्स मिळून एक रील बनणार, I mean एक व्हिडिओ बनणार. त्यामुळे इथे झाले शूटिंग सुरू, सगळ्यांची मजा मस्ती. आणि इथे मी आवाज याच्यासाठी रेकॉर्ड करते की इथे खूप कॉमेडी झालेली, त्यामुळे इथे मला माझा आवाज टाकावा लागतो, कारण एवढे सोबत होते की प्रत्येकजण काही ना काही वेगळं बोलत होतं. मग नंतर इथे आम्ही ठरवलं की इथलं बॅकग्राऊंड नको, दुसरीकडे जाऊ.
खूप टेन्शन आहे बाबा व्हिडिओ करणं.
जयंती Shoot हे आहे माझे शिवाजी महाराज. बघू आता खूप थकलोय तसं, पण अजून भरपूर व्हिडिओ करायचे. चला.
आमचे शेठ आहे तरवार पाजून राहिले आहे.
चला पाजून राहील.
नाही तर
तलवारीला धार लावताना.
दार लावतात, हातावरच दार लावून राहिले.
नाही रे, काय ना.
का खाली वहिनी इकडे या नाही तर मग
हात उचल. कोणता हा?
मी तेच सांगते त्यांना, तिथं बसू ना आपण. चला ना तिकडे.
याच्यावर पण भारी जमेल वहिनी.
अजिबात आम्हाला लोकेशन ऍडजस्ट होत नाही. त्यात ही साडी खूपच मोठी झालेली आहे.
आण रे मूर्ती आण.
चला हा आहे बाई, इथं बरोबर येईल. ताटही दिसेल, माझ्या मागे झाडही दिसेल.
आमना शेठलाही मेहनत कराय ना. आमना शेठ घाम घाम होई गया.
ब्लॉग मध्ये पाहिलं का आपल्या शेट? कमलेश भाऊ, ते मंदिरातून थोडेसे तिथून असे थोडेसे फुल उचलून आणा त्या ताटातून.
बोरे लिहू का बोरे?
ताटातले घ्या हा, थोडेसे आणा ना.
नाही तर थांब, इथं असेल बरं का, इथं आहे ना फुलं.
माझे अहो किती मला हेल्प करताय खरंच, त्यांनाही खूप हौस आहे. हो ना राजा, बोल की हो.
हो ना.
दमव राहिली म्हणे मला, पाहिलं का? मी ऍडजस्ट करताय तोवर आपण एक साधी रील करून घ्यायची का अशीच नऊवारीवर चालताना वगैरे. तुम्ही तोवर ऍडजस्टमेंट करा. हा सेटअप बनवा. हे शॉर्टच घे फक्त, हे बघ.
हो हो.
हे
आमचे शेठ आता
म्हणजे अशी
काय टेन्शनमध्ये वरती बघताय.
तुटून जाईल ते, राहू द्या ते.
इथलं शूट आता कम्प्लीट झालंय. आता निघालो आम्ही नेक्स्ट लोकेशनला, पण त्याच्या आधी बघू काहीतरी फोटो बा करूया आणि मग दाखवते तुम्हाला पुढचं काय.
एसीचा ब्लर कट कट केला वाटते. इंद्राने पकडला आहे गाडी चिल्ले होईल लवकर.
आम्ही बसलोय आता जेवायला. हे पाहू. चला आता शूट वगैरे झालं, लागली होती आम्हाला भूक, मग आम्ही आलोय आता एका हॉटेलमध्ये. पहिले आता जेवण वगैरे करतो, बाकीचं शूट दाखवतो. आता आम्ही थोड्या वेळ थांबलोय कारण ऊन खूप लागतंय आणि वाट बघतोय सनसेटची. हे पण आमच्या राजाचं तोंड किती बारीक झालंय का रे राजा? <laughs> थांबून घ्या, थांबून घ्या, अजून व्हिडिओ करू नका असं आमच्या राजाचं म्हणणं आहे. त्यामुळे आता आम्ही थांबलोय. हे बघा किती ऊन आहे, केवढी गर्दी झालेली इकडे पहा. आता जवळपास 5 वाजत आले असतील, होणार आहे का नाही रे? मग आता लवकरच सनसेट होईल. सनसेट झालं की पुन्हा आम्ही रील शूट करू काही. आणि लुक कसा वाटला माझा नक्की कमेंट करा. आता हे थोडंसं व्हॅलेंटाईन डेचं शूट करतोय आम्ही.
हा मग करणार आहे ना, राहणार लाव ना. हा काय राहणार आहे?
बस का उभी राहू वर?
हा हा मग मासा त्याला येईल ना.
असं उभी राहते बस का पूर्ण?
दर्शन दर्शन होऊन येईल ना.
राहू द्या हो, राहू द्या.
व्हिडिओ घेता.
हा जमलं तर येईल 6, 6:30 पर्यंत.
या भाऊ रिटर्न.
एक मिनिट, एक मिनिट, चप्पल काढते मी. आता झालंय आमचं शूट फायनली कम्प्लीट. आता आम्ही निघालोय घरी. सगळेच थकून गेले. हे बघ आमचा राजा भाऊचं तोंड पा किती बारीक झाले.
दलिंदर
<laughs> सगळ्यात जास्त राजाच थकलेला आहे. राजाने खूप शूट केलेलं आहे, त्यामुळे तो खूप थकला आहे. चला आता घरी जाते. बिचारे माझे पिल्ल केव्हांची माझी वाट बघताय. किती फोन आला त्यांचा. चला आता पहिले पोरांना घेऊ, त्यांना भेटतो.
To wear your seat belt for us.
चला आले मी आता माझ्या मम्मीच्या घरी. माझी पिल्ल बघा आता. हे अलेक्साला पा केवढा ऊत आलाय मला बघून. चला माझ्या पिल्ल दाखवते. माझ्या पिल्ल बिचारे आली.
तुझी मम्मी आली.
मी कोण आहे?
म्हण.
तील मध्ये
काय नाही करत म्हण.
कपडे
मी कोण आहे पमा?
तुझी मम्मी आली. न्यू कपडे घातले तिने.
न्यू कपडे घातली मी, न्यू कपडे घातले कंपनीत आता होय.
एंट्री करताना म्हणते, आता बघा माझे पिल्ल कसे मला लटकतील.
ते बाय माझं पलंपा बाय ग, माझ्या पलंपा ग. गजी किती वेळ बाहेर होती ग मम्मी पासून. मम्मी कुठे गेली? पम्मा तुला मम्मीची आठवण आली?
आम्ही
चॉकलेट खातो. मम्मीची आठवण आली का तुला? आज मम्मी नव्हती गली तर. आ खरंच खूप कठीण असतं बाबा हे रील्स वगैरे व्हिडिओ काढणं. काहीच काम सोपं नाही आहे. नाही ब्लॉग करणं सोपं आहे, नाही रील शूट करणं सोपं आहे. खूप ऊन होतं आज हो ना शिवाय.
वा, ये इकडे, तुला काय बोलायचे? तू कोणाच्या घरी आलाय? हे वा, अलेक्सा आली. आता बघा बरं का, आम्ही सगळे मेंबर कसे घाबरू अलेक्साला. तेव्हा परम परम कोण आलं? अलेक्सा आली. अलेक्सा डाऊन कर, डाऊन कर हो मा. अलेक्सा डाऊन कर. आता हे बाई आम्ही सगळे कसे, ये बाई अलेक्सा बा घाबरली ती.
याच्या हातात.
ए ए येडपट, खाताना दिसू राहिलं त्यांना, मग तिला म्हणून ती आली आपल्याजवळ. ते पा, हे पाय अलेक्सा आली पा आमच्याजवळ.
हॅलो अलेक्सा. आजी काय नाही करत आहे ना ती, काय करते?
हो का, काय करते ना बाई काढ आता.
नाही ग. काय करायचंय तुला? चल उतर. हा उतर ना मग, मी आहे नाही तर. चल उतर ना, समोर बस, काय नाही करते.
आता आता समू समू पा समू आता परम पा, परम कसा घाबरतोय.
चल रे, उतरते का? चल, पळू नको, काही नाही करते.
हा.
चल तू इथं आहे.
हा. आता समूला घे ग, घे ग.
चालली गेली ती, तिला माहिती आहे, गेली ती. ती काहीच करत नाही, फक्त चालायचं पाहिजे आपलं आपलं.
सगळे ना इथे अलेक्साला एवढे घाबरतात ना इथे.
नाही रे, नाही येत ती.
पमा तू घाबरतो? कोणी घेऊन दिला गाल्या?
पप्पानी.
पप्पांनी घेऊन दिल्या.
तिच्यावर पाणी नको पिऊ, चॉकलेट.
ओ बापले, ओ बापले, न्यू न्यू गाली.
मी गाडी काढतो.
माझ्या आशीर्वाद माझ्या बाजून दिवसभर लांब होत. आज आजी जवळ होतं माझं पिल्लू. आठवण येत होती मला पमाची, आहे ना पमा?
जा तू, काही नाही करत.
म्हणून पमाला मी चॉकलेट आणलं, चॉकलेट.
मम्मी तू
माझ्या आशीर्वादाने अजिबात ताशा दिला नाही, अजिबात ताशा दिला नाही. परत तू कोणतं गाणं होता? हरे राम.
हरे राम
थांब रे. हरे राम.
हरे कृष्णा हरे राम.
बघितलं, मी आले घरी तर नवीनच गाणं शिकलेलं आहे माझं कार्टून. चला आता मला थोडंसं काम आहे, जायचंय मला बाहेर, ते मी येते करून मग घरी जाते आणि मग बोलते तुमच्याशी. चला आता आलोय आम्ही घरी. घरी बोला. अच्छा कर, जय जय बाप्पाच्या पाया पड. अगो माझी राणी, जय जय बाप्पा. परत बोल बाप्पांना, परत बोल. इथे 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 डोकं ठेवून पाया पड महाराजांच्या. हा बोल. अगं माझी सोन पापडी, माझ्या सोन पापडीला आज मी दिवसभर सोडून गेलो होते. याच महाराजांसोबत होते मी. कोणासोबत होती? हे बघा आमचे शिवाजी महाराज. जय बाप्पा.
हा.
तिकडे आलं तिकी.
झालं काय, आम्ही गाडीमध्ये महाराज ठेवलेले होते आणि आम्ही घरात निघून आलो.
मला चावलेले.
त्याचं चाललेलं आत्ताच लॉक खोल, आपले जय जय बाप्पा गाडीत ते. जय जय बाप्पा कुठे होते रे?
बाबा घेऊन जायचे.
गाडीत होते आपले जय जय बाप्पा. जय जय बाप्पा गाडीत आहे, तू लॉक उघड, मला जय जय बाप्पा काढायचे. इतका रडत होता. शेवटी जी आत्ता काढली महाराजांची मूर्ती आणि तेव्हा तो खेळायला लागला आणि महाराजांना म्हणतोय सुखी ठेव. कशा पम्मा?
ते बाबा घेऊन जायचे ते बापा.
नाही बाबा, जय जय बाप्पा जे जे बाप्पांच्या पाया पड, पाय ठेव.
ते बापा ते
हा अगं माझी सोन जा असं.
बाप्पा तुझ्या बापाची बिगाची
ओ बेटा, हा पप्पांना पप्पी घेऊन दाखव, जय जय बाप्पाची पप्पी घेऊन दाखव. ते पा अगं बाई.
टायगर टायगर
चला मग, आणि आज ज्या मी रील शूट वगैरे केलेल्या आहेत त्या तुम्हाला इन्स्टावर पण भेटतील. आणि इन्स्टाचा ID माझा आहे Miss Kiran Patil आणि आपलं किरण पाटील 50, या दोन याच्यावर तुम्हाला इन्स्टावर पण माझ्या रील बघायला मिळतील. आणि जे कोणी माझे यूट्यूब फॅमिली इन्स्टावर नसतील त्यांनी नक्की माझं
ते बापा तिकी
आले बस ना, त्यांना यूट्यूबच्या शॉर्ट्समध्ये माझे व्हिडिओ नक्की बघायला भेटतील. व्हिडिओ आवडला, अरे किती पप्पी घेतोय हा मुलगा, का आता ते जे जे बाप्पाच घेऊन झोपणार आहे. नोश.
Nose, then eyes, tiki, टोपी, then hat,
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, आजी, अगं बाई, बापले, एवढा आहे जय जय बाप्पाला.
पाय, हात, मांगी घातले,
बांगली पण घातली जय जय बाप्पाने. हाल
मांगी घातले, मांगी.
<laughs> परवला असं झालंय जय जय बाप्पा सोबत काय करू आणि काय नाही.
का नाही?
चला मग, आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि तुम्ही काय करतात, व्हिडिओ बघतात पण आहे ना तुम्ही लाईक करायला विसरून जातात. प्लीज तुमचा एक लाईक आणि एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे व्हिडिओ बघता बघून झाला की लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय, गुड नाईट.